नमस्कार आणि श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर इथे बघा, आम्ही तारिणीच्या सेटवर आलो आहोत आणि इथे तारिणी रिलॅक्स करते, त्यांचा सीन लागायला वेळ आहे आणि तिकडे साईडला कमळी पण बसली आहे. तर इथे आम्ही तारिणीची बहीण निशीसोबत थोडा फोटोशूट केला. त्यानंतर इथं फायनली बघा, सीन इथं मुलांना समजवल्या जात होता, रिहर्सल घेतल्या जात होती मुलांकडून. आणि इथं ते अ, कमळी अ, तिचे डायलॉग्स पाठ करत असताना तर अ, इथे फायनली सीन सुरू झाला होता. आणि कसा वाटतो तुम्हाला हे सीन्स मला नक्की सांगा.
ए, इकडे या, इकडे या. या, या, या. आता माझ्या मागं म्हणायचं ना.
नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक पस्तीस,
पस्तीस नाही, छत्तीस. नऊ चौक छत्तीस.
नऊ, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक पस्तीस.
हा नाही बेटा, हे नऊ चौक पस्तीस आहे ना, तुझं इतकं आहे.
अठ्ठावीस, चारा नऊ छत्तीस.
चारा नऊ
छत्तीस.
नऊ चौक
छत्तीस.
उलट करायचा पाडा.
अरे हा,
आहे की नाही भारी आयडिया?
चालेल, एवढं ठीक करूया.
आता नऊचा पाडा, तर तुला चारचा पाडा येतो?
हा.
म्हणून दाखव.
चार एके चार.
तसं नाही.
चार.
एक
लाल उभं आहे ना तिकडे जावा.
बे त्रिक सात, बे
तिथून मस्त होईल.
आहे की नाही एकदम सोपी पद्धत?
हो.
नाही ओरडत. तो लालवाला आहे ना तिथे जा.
आहे की नाही एकदम सोपी पद्धत?
हो.
नंतर सगळ्यांचा इथे लंच टाईम झाला. लंच टाईममध्ये मी तुम्हाला दाखवते काय काय होते. अंडा करी, अं, दोडक्याची भाजी, चपाती, डाळ भात असं काही सगळं होतं आणि मोहनथाल आणि सॅलड. तर इथं बघा, सेटची लाईफ म्हणजे शूटिंगची लाईफ अशीच असते. तर अशा छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला प्लीज.